नमस्कार. आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस. राष्ट्रीय विज्ञान दिवसानिमित्त आमच्या जिल्हा परिषद शाळा साखरवाडी शाळेतील विद्यार्थी काही महत्त्वपूर्ण संदेश देऊ इच्छितात. ऐकूया त्यांचे संदेश.
श्रद्धा ही पंथी डोळस असावी. अंधश्रद्धेत अडकून भीतीत जगण्यापेक्षा विचारावर आधारलेले जीवन अधिक सुंदर असते. भय वाढत तर वैज्ञानिक विचारसरणी तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. अंधश्रद्धा दूर करून विज्ञानाचा स्वीकार केल्यावरच खऱ्या अर्थाने समाज होईल. जय हिंद. प्रत्येक गोष्टीत चमत्कार शोधण्याऐवजी त्यामागचा सत्य समजून घ्या. जादूटोणा नाही तर सत्याचाच विजय मिळवणार.
अंधश्रद्धा नाकारली तरच प्रगतीची दिशा मिळेल.
अंधश्रद्धावर विश्वास ठेवूच नका. ज्ञानाच्या प्रकाशात सत्य शोधा. अंधश्रद्धा सोडा, सत्याचा शोध घ्या. अंधश्रद्धा सोडा, विज्ञानाशी नाते तोडा. गंडेकाई टोणगे यावर विश्वास ठेवण्याऐवजी प्रयत्न आणि धैर्यावर भर दर्या जरा तुमच्या हातात आहे. अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नका. अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नका.
अंधश्रद्धा आपला विकास रोखतो. विवेक जागृत ठेवा.
अंधश्रद्धा आपल्याला मागे खेचते, तर विज्ञान विचार करायला प्रवृत्त करतं. जे आपलं भलं करेल तेच आपण निवडूया. अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नका.
अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नका.
अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नका.
अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नका.